नमस्कार, स्टुडिओ संजीवनीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. आज आपण शशी व प्रीती या दोघींचे माफीनामे ऐकणार आहोत. आता आपण सुरुवात करू. शशी. आम्हा तीन भावंडात मी अगदीच जेमतेम अभ्यासात. प्रणव सर्वात हुशार. परदेशात गेला, तिथेच स्थिरावला. जगभरात त्याचं नाव संशोधनासाठी. राहुल देखील इंजिनियर झाला. तोही I T कंपनीत, भरपूर पगार. त्याची बायको देखील छान नोकरी करते. बिझनेस मीटिंगसाठी इथे तिथे जात असते. माझं सगळंच वेगळं. मीही दिवे लावले, पण वेगळ्या अर्थानं. कशीबशी पदवी घेतली. लहानपणापासून नटण्या मुरडण्याची हौस, आपल्याच विश्वात रमायची सवय. कोणतीही गोष्ट मी कधी सिरियसली घेतली नाही. माई सारखी टोकायची मला, मुलीच्या जातीला हे शोभत नाही, बरं दिसत नाही वगैरे. पण मी कुणाचीच पर्वा केली नाही, कुणाचंच कधी ऐकलं नाही. आबा दिवसभर घराबाहेर आपल्या वकिलीच्या कामात व्यस्त. घरात आई माईचे राज्य. प्रणव, रोहन त्यांच्या अभ्यासात बिझी. माझ्याकडे लक्ष द्यायला कुणालाच फारसा वेळ नव्हता तेव्हा. त्यातच मी एका मुलाच्या प्रेमात पडले. राजेश अग्रवाल कॉलेजमध्ये प्रसिद्ध होता. निवडणुकीत उभा राहायचा, पैसे उधळून जिंकायचा, आम्हाला पार्ट्या द्यायचा. मला त्याचा स्वच्छंदीपणा आवडायचा. कसला तरी फार मोठा बिझनेस आहे म्हणाला. दिसतच होतं. कधी कार, कधी महागडी मोटरसायकल, बिनधास्त, बंडखोर, बेफिकीर वृत्ती. मला ते सारं आवडायचं. मागचा पुढचा विचार करण्याची गरजच भासली नाही कधी त्यावेळी. हातातल्या जिवंत क्षणाचा, वर्तमानाचा आनंद तेवढा महत्त्वाचा होता माझ्यासाठी. आम्ही केव्हा कसे एकमेकाच्या प्रेमात पडलो कळलंच नाही. आमचं प्रेम आमच्या घरात मान्य होणार नाही हे मला माहिती होतं. भीती होती ती आबांची. ते प्रतिष्ठित वकील होते. समाजात त्यांचा दबदबा होता, ओळखी होत्या, ते काहीही करू शकत होते. आमचा पदवीचा निकाल लागला. आम्ही दोघेही पास झालो. त्याच दिवशी राजेशने मला विचारलं, शशी, घरून पळून जाण्याची हिंमत आहे तुझी? आपण देवळात लग्न करू, मग ते रजिस्टर करू. मी सगळी तयारी करतो. माझ्या घरचे हे लग्न स्वीकारतील, तुला घरी घेतील. तुझं काय ते तू बघ. मला कुठे काय बघायचं होतं? खूप विचार करताच येत नव्हता मला. मैत्रिणीकडे जाते असं म्हणून मी घर सोडलं कायमचं. आम्ही त्याच रात्री लग्न केलं. तात्पुरतं शहर सोडलं. वाटलं त्रास होईल, आबा पोलिसात तक्रार करतील, कोर्ट कचेरी शोधाशोध होईल, गवगवा होईल, दोन्ही कुटुंबांना त्रास होईल. पण तसं काहीही झालं नाही. वाया गेलेल्या पोरीचा घरच्यांनी नाद सोडला. नशिबात असतं ते टाळता येत नाही. जे तुटलं ते पुन्हा पूर्वीसारखं जुळत नाही. माझं घर तुटलं. राजेशच्या घरी मात्र माझं छान स्वागत झालं. राजेश लाड कौतुकाचा, त्याला सारे फुलासारखे झेलत होते. मलाही तेच प्रेम मिळालं. घरात हिंदी बोलणं एवढाच काय तो फरक. बाकी तेही घर बऱ्यापैकी आधुनिक होतं. श्रीमंत तर होतंच. अग्रवाल कुटुंबाचा होलसेल रेडीमेड कपड्यांचा मोठा बिझनेस होता.
त्यांचा मेट्रो शहरातील कारभार, वितरण, सेल्स राजेश बघायला लागला. त्याला बिझनेससाठी वेगवेगळ्या शहरात फिरावं लागत असे. तो नेहमी मला बरोबर घेऊन जायचा. विमानाचा प्रवास, आलिशान हॉटेलमध्ये वास्तव्य, हवं तसं भरकटणं, अगदी मला हवे तसे मौज मजेचे मस्तीचे दिवस होते ते. घर अन घरच्यांना गमावून कमावलेले. आधी स्थिर स्थावर व्हायच्या आत वर्षभरातच राणीचा जन्म झाला. राणीच्या जन्मानंतर माझे विश्वच बदलले. मुलीची आई झाली की ती सर्वार्थाने बाई होते. अग्रवाल घराण्याने मला सामावून घेतलं, पण मी त्या घरात कितपत सामावले हा प्रश्नच आहे. तारुण्याच्या उन्मादात आपण घाईगर्दीत काही निर्णय घेतो, मागचा पुढचा, त्यातही भविष्याचा विचार न करता. ते सर्वच निर्णय काळाच्या ओघात सुखावह ठरतात असे नाही. नवी नवलाई संपली की प्रत्येक गोष्ट जुनी वाटायला लागते. त्याच त्या गोष्टीचा कंटाळा यायला लागतो. अगदी प्रेमाचा, सेक्सचा, संसाराचा, सगळ्याचा. पण इथे यूटर्न घ्यायचा पर्याय नसतो. मागे वळता येत नाही. जुने व्रण पुसून काढता येत नाही. बाळंतपण झाल्यानंतर मला आणखीन एक विचित्र सत्य जाणवलं. यांचे आणि यांच्या जेठानीचे संबंध नको इतके मनमोकळे, अघळपघळ आहेत. सुरुवातीला त्यांच्यात हसी मजाक चालायची तर मला त्यात साध्या सहज दीर भावजय प्रेमाचा भाग वाटला. पण त्यांचं बोलणं, वागणं, स्पर्श करणं हे मर्यादेबाहेर जाणारं वाटलं. सभ्यतेच्या पलीकडे जाणारं वाटलं. घरच्या बिझनेसची मुख्य जबाबदारी याच्या मोठ्या भावावर होती. ते वसुली, सेल्सच्या कामाने सारखे बाहेर असायचे. लग्न झाल्यावर राजेश माझ्याबरोबर असायचा. यांचं घर खूप मोठं होतं. तीन चार मजले, ऐसपैस बंगला, प्रत्येक नवरा बायकोचा स्वतंत्र मजला, बाकी किचन, हॉल, लोकांचे येणे जाणे खालच्या मजल्यावर. राणी झाल्यावर बहुतेक मी आपल्या बेडरूममध्ये असायची. एकदा चुकून मी वरच्या जेठानीच्या मजल्यावर गेले तेव्हा राजेश मला बंद दरवाजा उघडून त्याच्या बेडरूममधून बाहेर येताना दिसला. बाईच्या नजरेला हे पटकन कळलं. मला धक्काच बसला. त्याच रात्री मी राजेशला जाब विचारला तर तो मला उगाच शंका घेते म्हणून, घरचे संबंध बिघडवते म्हणून दोष द्यायला लागला. तुम्ही बंद दरवाजाआड काय करीत होता असं स्पष्ट विचारलं तर बिझनेस संबंधी बोलत होतो असं उडवा उडवीचं बोलला. भावातले गैरसमज दूर करीत होतो असे म्हणाला. त्याचे डोळे वेगळंच काही सांगत होते. त्यानंतर भाभीने देखील राजेशच्या म्हणण्याला दुजोरा दिला. आमच्या देवर जेठानीच्या भानगडीत मी पडू नये, राणीकडे बघ, संसार एन्जॉय कर असा मलाच सल्ला दिला. प्रकरण ताणण्यात अर्थ नव्हता. मला काही कमी नव्हतं. माझे राणीचे सर्व लाड होत होते. महागडे कपडे, राणीसाठी महागडी खेळणी, दागिने, सारी हौस पुरवली जात होती. कामाचा ताण नव्हता. हाताशी नोकर चाकर होते. हिंदी सायडर लोकात असा मोकळेपणा असतोच हे मनाला पटवावं लागलं. यांचे मोठे बंधू महिनोन महिने बाहेर असायचे बिझनेससाठी. त्यामुळे जेठानीने तात्पुरती सोय म्हणून यांना हाताशी धरणं स्वाभाविक होतं.
त्यावर मी कसं किती रिएक्ट व्हायचं हे माझ्या हातात होतं. माझं माहेर मीच तोडलं होतं. या सगळ्या प्रकरणावर उतारा म्हणून राजेशने एक नवी आयडिया केली. तो म्हणाला, राणीला घेऊन आपण तुझ्या घरी जाऊ. त्यांना नात दाखवायला हवी. नात पाहून तुमच्या घरच्या मोठ्या बायका विरघळतील, आबांना समजावतील. हे असले अबोले, ही दुरी फार काळ टिकत नाही. शेवटी रक्ताचे नाते असते, माया असते, प्रेम असतंच. विचार करता राजेशच्या म्हणण्यात तथ्य होतं. विशेष म्हणजे जेठानीने देखील पुढाकार घेतला. ती म्हणाली, मीही येते तुमच्याबरोबर राणीला दाखवायला तुमच्या घरी. आपण त्यांना समजावू नीट. हे राग लोभ फार काळ ताणून धरण्यात अर्थ नसतो. त्यांनीच पुढाकार घेतला. सर्वांसाठी महागडे गिफ्ट, मिठाई, प्रत्येकीसाठी महागड्या साड्या, सगळं रीतीप्रमाणे. राजेशचा प्रयोग यशस्वी ठरला. घरच्या सर्वांनी आमचं छान स्वागत केलं. राजेश, भाभी साऱ्यांशी घरचे व्यवस्थित बोलले. जणू मध्ये काही घडलंच नव्हतं. राणीला प्रत्येकाने जवळ घेतलं, लाड केले. गळ्यात चेन, छोटी अंगठी, पायात चाळ, कौतुकच कौतुक. सगळ्यांच्या डोक्यावरचा ताण कमी झाला. आत साठवून ठेवलेलं दडपण दूर झालं. विशेष म्हणजे आबांनी देखील राणीचे लाड केले, तिला जवळ घेतलं. मला जाणवलं, आपण उगाच काळजी करत बसतो, भीती बाळगतो. कधीकधी तर आ बैल मुझे मार सारखं संकट स्वतः ओढवून घेतो. नात्यातले लळा जिव्हाळ्याचे पेच सहज सुटतात प्रयत्न केला तर. मी कबूल करते, पळून जाऊन राजेशशी लग्न करणे ही माझी घोडचूक होती. तो माझा शुद्ध मूर्खपणा होता. तारुण्यातील मिजाज, बंडखोरी, मागचा पुढचा विचार न करता घेतलेला बालिश निर्णय. कदाचित मी घरी आई माईंशी बोलले असते तर त्यांनी मार्ग काढला असता, आबांना तयार केलं असतं. परजातीतली लग्न मान्य होतात आजकाल. तेवढी लवचिकता आहे समाजात, नात्यागोत्यात. सगळे समजून घेतात, तडजोडी होतात. आपणच नको तितके ताणण्याचे प्रसंग निर्माण करतो, टोकाचे निर्णय घेतो ज्याची काही गरज नसते. मला माफी मागायची आहे ती आई आबांची, माईंची, घरच्या सर्वांचीच. घरात आल्यापासून किती माया लावली माईंनी सर्वांना. घर आपलं करून घेतलं, घरासाठी खूप काही केलं. आमची आजारपणं, आमचे हट्ट, घरातले लहान मोठे ताणतणाव, माईजवळ सगळ्याचं सोल्युशन असायचं. तिच्याजवळ सगळे प्रश्न चुटकीसारखे सुटायचे. तिला उगाच वाटायचं आपण या घरी ओझे आहोत म्हणून, पण तीच घराचा आधारवड होती. प्रत्येकजण तिच्याकडेच धाव घेणार मदतीला. तीही सर्वांना प्रेमाने आपल्या कवेत घेणार, समजावणार. कधी मायेनं, कधी थोड्या कठोर शब्दात दाटून. ग्रेटच आहे ही माई. माई, खरंच मला माफ कर. मी खूप दुखावलं तुम्हा सगळ्यांना. उतार वयातली दुःख सोसायला जास्त कठीण असतात, त्रासदायक असतात.
राजेशने माझं घर, माझी माणसं मला परत मिळवून दिली. भाभीने देखील हातभार लावला. मी विचार केला, आपण देखील यांच्या संबंधाकडे दुर्लक्ष करायला हवं. स्खलनशील कोण नसतो. प्रत्येकाचा पाय कुठे ना कुठे कधी ना कधीतरी घसरतोच. कधी त्याची साक्ष असते, कधी नसते. साक्ष नसलेले गुन्हे, लक्षात न आलेली घसरण पडद्याआड अंधारात राहते. तसेच राजेश माझ्याकडे दुर्लक्ष करीत नव्हताच. मला, राणीला तो काही कमी पडू देत नव्हता. भरपूर प्रेम करीत होता, वेळ देत होता. तसेही माणसावर सारखी पाळत कुठपर्यंत ठेवू शकतो आपण? काही गोष्टी दुर्लक्षित केलेल्या बऱ्या असतात. भरकटलेले पाय आपोआप रस्त्यावर येतात. ज्याचा त्याचा तोल तो स्वतःच सांभाळतो. फक्त आपण त्यासाठी वेळ द्यावा लागतो. राणी ना माझ्यावर गेली ना राजेशवर. पहिल्यापासूनच अभ्यासात हुशार, वर्गात नेहमी पहिली. सुवर्णपदक मिळवून तिने विज्ञानाची पदवी मिळवली. तिला बाहेर परदेशात जाऊन पुढचं शिक्षण घ्यायचं होतं. त्यासाठी आधीपासूनच प्रणव मामाच्या संपर्कात होती. त्याची सारखी ईमेलने देवाणघेवाण चालायची. त्यांचं छान मार्गदर्शन मिळालं तिला. त्यांच्याच विद्यापीठात प्रवेश देखील मिळाला. स्कॉलरशिप मिळाली. परदेशात जाणारी अग्रवाल घराण्यात पहिली ठरली. त्यामुळे तिचं कोण कौतुक, किती लाड, किती सत्कार. आता प्रणवच्या मदतीने छान स्थिरावली ती अमेरिकेत. बायोटेक्नॉलॉजीमध्ये छान काम करते. तिकडे स्थिरावेल असं दिसतं. त्या विषयात इकडे तिथल्यासारख्या संधी सुविधा नाही म्हणते. आम्हालाच तिकडे या म्हणते. तिच्या आईने विसाव्या वर्षी बंडखोरी केली, पळून जाऊन लग्न केलं. राणीला देखील तिचे निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य आहेच. जीन्समध्येच असतं ना ते. माझी राजेशबद्दल तक्रार नाही. मी त्याला माफ करून टाकलं. मोह कुणालाच टळले नाहीत. प्रत्येकजण घसरतो कुठे ना कुठे, कधी ना कधी. आई, आबा, माई यांना मी पळून जाऊन लग्न करून दुखावलं, त्याची खंत मात्र जन्मभर राहील. त्यांनी माफ केलं तरी. प्रीती. आमच्या तिसऱ्या पिढीत मी सगळ्यात मोठी, तेव्हा आबा आजोबांच्या सांगण्याप्रमाणे मीच सुरू करते माझा माफीनामा. आबा म्हणाले, तूच लीड घे, म्हणजे बाकीची बच्चे कंपनी तुझ्या पावलावर पाऊल टाकतील. हे असं चुका वगैरे कबूल करायला कचरतोच माणूस. मला डाऊट आहे कोण किती खरं बोलतील, ओपन होतील याची. एरवी प्रत्येकजण वागण्या बोलण्यात नाटकच जास्त करतात. तिकडे इंडियात तर अतीच आहे असा दाखवीपणा. आम्ही वेकेशनमध्ये गेलो तर आमच्यासाठी गोडधोड काय, गिफ्ट काय, नवे कपडे काय, आम्हाला काय आवडेल याचा विचारही करत नाहीत. आता इतकी वर्ष अमेरिकेत राहून सगळंच बदललं आहे आमचं. खाणं पिणं, कपड्यांची आवड, आचार विचार सगळंच. पण हे सारं त्यांना समजावणं कठीण, त्यांना डायजेस्ट करायला कठीण. आम्हा बच्चे कंपनीच्या वतीने एक स्पष्टीकरण आधीच देऊन ठेवते. ते सांगायची जबाबदारी माझ्यावर सोपवली आहे कझिन्सनी.
आम्ही जे काही लिहायचं ते इंग्रजीत लिहिणार. ते सगळं राणीला म्हणजे शशी आत्याच्या मुलीला पाठवणार ईमेलने. ती मराठीत ट्रान्सलेट करून मग आबांना फॉरवर्ड करणार. आमच्या काही मर्यादा आहेत. नीट स्पष्ट बेधडक व्यक्त व्हायचं तर आम्ही इंग्रजीतच होऊ शकतो. राणीला इंग्रजी मराठी दोन्ही छान जमतं. तिची कमांड आहे भाषेवर. आबांना देखील हे मान्य आहे, पटलं आहे. शेवटी भाषा महत्त्वाची नसते. तुमचं स्पष्ट खरं प्रामाणिक व्यक्त होणं जास्त महत्त्वाचं. त्यासाठीच तर हा प्रयोग आहे. Beautiful family experiment. आमचा म्हणजे माझा आणि प्रेमचा जन्म, आमची वाढ इथे अमेरिकेतच झाली. आधी न्यूयॉर्क, आता बोस्टन. डॅडचे छान संशोधन चाललंय. ते नोबेल लोरेट्सबरोबर काम करतात. कॉन्फरन्स, मीटिंग, लेक्चरसाठी सारखे फिरत असतात. त्यांना प्रतिष्ठा आहे, त्यांच्या कामाला रेकग्निशन आहे. मॉमला कसंही करून परदेशात यायचं होतं, इकडेच सेटल व्हायचे होते. तिने डॅडशी लग्न केलं ते केवळ अमेरिकेचं आकर्षण होतं म्हणून. ती इंडियाला नावे ठेवते. तिथे हे नाही ते नाही, तिथली माणसं अशी तशी, सारखी टीका. तरी बरं लग्नापूर्वीचा काळ ती तिथेच होती. आम्ही वर्षा दोन वर्षातून एकदा इंडियाला जातोच. दिवाळी तिथे सेलिब्रेट करायची हा आबांचा आग्रह असतो. आम्ही त्यांना मान देतो. मॉमला फारसा इंटरेस्ट नसतो. मला कधीकधी तिचं आश्चर्य वाटतं, ती अशी कशी वेगळी वागते, आपल्याच विश्वात असते, एकटीच फिरते. कारण प्रत्येक वेळी डॅड बरोबर असेलच असे नाही. ते आपल्या कामात व्यस्त. हिला एकटीला भटकायला आवडतं. ती वीकेंडच्या तिच्या फ्रेंड सर्कलमधल्या पार्ट्या छान एन्जॉय करते, अगदी ड्रिंक पार्ट्यासुद्धा. घरात मराठीच बोलावं हा डॅडींचा आग्रह असतो. इंडियाचे व्हिडिओ कॉल आले की आम्ही मराठीतच बोलतो, जसं जमेल तसं. मॉम मात्र पार बदलली इकडे राहून. ती चक्क इंडियन अमेरिकन झाली. मला आश्चर्य वाटतं तिचं. आपण आपले रूट्स कसे विसरू शकतो सहजासहजी. माझे काही इंडियन फ्रेंड्स आहेत. आम्ही जातो बड्डे पार्टीला. ते सगळे इथे असूनही इंडियन चालीरीती पाळतात. मुलांना आरती ओवाळतात. आम्हाला कधी मॉमने ओवाळल्याचे आठवत नाही. इंडियात गेल्यावरच आमचे तसले लाड होतात आई माईंकडून. आम्हाला ते आवडतं. आम्ही एन्जॉय करतो सगळं. मॉमचा चेहरा मात्र वैतागलेला असतो तिकडे. तसं आम्हाला इथे फुल फ्रीडम आहे, पण डॅडचे आमच्या अकॅडमिककडे लक्ष असतं. तो सारखी चौकशी करीत असतो. काही अडचण असली तर सोडवतो. सायन्स मॅथ्स छान समजावून सांगतो. He is a good teacher. तो एकदम उत्तर सांगत नाही, प्रश्न विचारतो, तुम्हाला विचारायला लावतो, उत्तराचा शोध कसा घ्यायचा हे समजावून सांगतो. तो मदत करतो, पण उत्तरं आम्हीच शोधावी असा त्याचा आग्रह असतो. तो म्हणतो टीचरचा रोल डॉक्टरसारखा असतो. तो डिलिव्हरी व्हायला मदत करतो. बाकी सगळं डिलिव्हर करणाऱ्या आईलाच करावं लागतं. कळ सोसणे, पुश करणे हे जन्म देणारी आईच करते. डॉक्टर, नर्स तिला फक्त आधार देतात, मदत करतात.
टीचर हेच करतो. मला ही ॲनॉलॉजी खूप आवडते. प्रेम मॉमवर गेला. तो तिचा लाडका, तिचेच ऐकतो. वीकेंडला रात्री उशिरापर्यंत पार्ट्या करतो. आतापासून ड्रिंक देखील घेतो, तेही मॉमबरोबर, एकाच टेबलवर. तिलाही काही वाटत नाही त्याचं. डॅड नेहमी काळजीत असतात प्रेमबद्दल. त्याचं अभ्यासात लक्ष नाही, कसाबसा पास होतो. ट्रेकिंग, म्युझिक, स्पोर्ट्स हेच त्याला आवडतं. मीही समजावते त्याला, पण तो कुणाचंच ऐकत नाही. आबा, आई, माई त्याला विचारतात त्याचे मार्क्स, रिझल्ट, पण तो बोलायचे टाळतो. माझ्या हातात मोबाईल देऊन सटकतो. त्याचे प्रोबिंग प्रश्न त्याला आवडत नाहीत. मॉमला देखील आवडत नाही. दोघांचे नेचर सारखे, not bother वृत्ती. स्कूल संपवून मी कॉलेजला गेले. त्या युनिव्हर्सिटीत मुलामुलींसाठी एकच डॉर्मिटरी होती. इकडे हे कॉमन आहे. त्यावेळी मॉमने माझ्या सामानात माझ्या नकळत कॉन्ट्रासेप्टिव्ह, चक्क गर्भनिरोधक गोळ्यांचे पाकीट ठेवले. माझ्या नकळत. संताप आला होता तेव्हा तिचा मला. आपण पाश्चात्य कल्चरला नावे ठेवतो, पण मॉमचे बालपण तर इंडियातले, तिथल्या संस्कारातले. तरी तिला स्वतःवर, आपल्या मुलीवर विश्वास नव्हता, आपल्या शिकवणीवर विश्वास नव्हता. सामानात ते पाकीट पाहून मी रागानेच तिला फोन केला. What is this nonsense? माझ्या तोंडातून निघून गेलं. खरंच सांगते, त्यावेळी माझ्या तळपायाची आग मस्तकाला गेली होती. I was not mom's daughter. तिने काय उत्तर द्यावं? मी तुझी मॉम आहे बेटा, एवढी काळजी तर घ्यायलाच हवी ना. याला काळजी म्हणत नाहीत मॉम, अविश्वास म्हणतात. तुला तुझ्या लेकीवर देखील भरवसा नाही, उलट भयगंड आहे तुझ्या मनात. आपल्या मुलीला कुणी जाळ्यात फसवलं तर, आपली मुलगी घसरली तर, it's really horrible. Mom, तू आपल्या पोटच्या पोरीवर अविश्वास दाखवला आहेस. This is not done. त्यावेळी मी विचार करू लागले, हा मॉमचा माझ्यावरचा अविश्वास होता की माझा तिच्याविषयीचा गैरसमज होता, की माझाही तिच्यावर विश्वास नव्हता. या घटनेने माझ्या तरुण कोवळ्या मनावर जो ओरखडा उमटला तो कधी पुसला जाईल की नाही कुणास ठाऊक. पण त्याचवेळी एक दरी निर्माण झाली आमच्यात, अदृश्य दरी. कारण कुणाला सांगू देखील शकत नव्हते मी हे सारं. एक आईच आपल्या मुलीच्या पर्समध्ये गर्भनिरोधक गोळ्यांचे पॅकेट ठेवते याचा अर्थ काय? मी तसं काही करू शकेन ही तिला भीती होती की हे असे काही घडले तरी अमेरिकन आयांसारखी तिची हरकत नव्हती. मी फक्त हवी ती काळजी घ्यायला हवी होती, ज्याची तिनेच सोय करून ठेवली होती. मग ती निर्धास्त बिनधास्त होती. मला खूप वाईट वाटलं, संताप आला. तिच्या या भूमिकेचा अर्थच कळला नाही मला. तिची मानसिकताच समजू शकले नाही मी त्यावेळी. ती कोण होती? भारतीय आई की अमेरिकन मॉम?
कोणतेही नाते प्रेमापेक्षा विश्वासावर टिकते, जगते, फुलते. नाते रुजायला प्रेमापेक्षा जास्त विश्वासाची गरज असते. आई वडिलांचा मुलांवर विश्वास हवा, नवरा बायकोचा एकमेकांवर विश्वास हवा, मित्रमैत्रिणीचे नाते देखील विश्वासावर जगते. हा विश्वासाचा आधारस्तंभ कलंडला की संपले सारे. खरं तर घटना तशी साधी क्षुल्लक होती. एक आई दूर वसतिगृहात राहायला जाणाऱ्या मुलीच्या सामानात गर्भनिरोधक गोळ्यांचे पाकीट ठेवते, तेही अमेरिकेतली मॉम. ती म्हणाली तसं यात गैर काय? काळजीपोटी ठेवलं तिने. तिकडे अवतीभोवती काय चाललंय ते उघड्या डोळ्यांनी बघितलं होतं. ती मैत्रिणींकडून ऐकत होती कुठे काय चालतं ते. मुलं कशी स्वैरपणे वागतात, वीकेंडला कशा पार्ट्या करतात, डेटिंगला जातात, सगळ्या गोष्टी लाईटली घेतात. यालाच ते पाश्चात्य संस्कृती म्हणतात. त्यामुळे मम्मी म्हणून तिचं मन धास्तावणं स्वाभाविक, गैर काहीच नाही यात तिच्या दृष्टीने. पण काळजी करायची म्हणजे आपल्याच मुलीवर अविश्वास दाखवायचा, आपल्याच मुलांना अंडर एस्टिमेट करायचं, असं तर होत नाही. मॉमचा प्रीतीवर विश्वास नाही, ती देखील बहकू शकते, घसरू शकते, हेच सिद्ध झालं ना यातून. काय इंडियात असं घडत नाही? तिथली मुलं माणसं स्खलनशील नाहीत की ते धुतल्या तांदळासारखे स्वच्छ पवित्र आहेत सगळे? फरक इतकाच की इथे सगळं उघड्यावर चालतं, सगळ्यांना सगळं माहीत असतं, किंबहुना हे इथे गृहीत धरलं जातं. तिकडे सारा लपाछपीचा मामला, करून सवरून मोकळं व्हायचं. लोक काय म्हणतील, नातेवाईक काय बोंबा मारतील याचीच भीती. भीतीग्रस्त समाज मोकळेपणाने जगूच शकत नाही. शंका कुशंकाच्या भोवऱ्यात फिरणारी नाती स्थिर मजबूत असूच शकत नाहीत. या घटनेमुळे मी हेट करायला लागले मॉमला. तिनेही निश्चितच घोडचूक केली, गुन्हा केलाय तिने. मी तिला कधीच क्षमा करणार नाही. मी हे विसरू देखील शकणार नाही. यापुढे जसे मला वागायचे तसे मी वागेन. I have my own control. माझा स्वतःवर विश्वास आहे, माझ्या रूट्सवर विश्वास आहे. आबा आईंच्या सदिच्छा, त्यांचे आशीर्वाद यावर श्रद्धा आहे. आबा फोनवर बोलतात तेव्हा निरोप घेताना नेहमी म्हणतात, प्रीती बेटा, आमचा तुझ्यावर विश्वास आहे. You can do better. तुझ्यात हिंमत आहे, क्षमता आहे, योग्यता आहे. त्यांचे बोलणे नेहमी पॉझिटिव्ह असते. तिथले कुणी नकारात्मक बोलतच नाहीत. ते आम्हाला प्रोत्साहित करतात, आमच्यावर विश्वास ठेवतात, आमचा विश्वास जागवतात. आम्ही जे करतो आहोत, जे करू ते चांगलंच याची खात्री जाणवते त्यांच्या शब्दाशब्दात. मग मॉम असा निगेटिव्ह विचार का करते? तिला भीती का वाटते?
मी कॉलेजला गेले ती करिअर, भविष्य घडवायला, अभ्यास करायला, नॉलेज गेन करायला. माझ्या प्रायोरिटीज, माझ्या जबाबदाऱ्या, माझ्या मर्यादा मला कळतात. आम्ही इतके अज्ञानी, असभ्य, असंस्कृत नाही आहोत. आमची लक्ष्मणरेखा कळते आम्हाला. आम्हाला जाण आहे चढण्या उतरण्याच्या पायऱ्यांची. मला वाटतं मॉम स्वतःलाच असुरक्षित समजते. तिचाच तिच्यावर विश्वास नाही. पप्पांचा करिअर ग्राफ एकदम उंचावर, संशोधन क्षेत्रात, विद्यापीठात त्यांचं नाव, दबदबा, प्रतिष्ठा. तिच्या मनात ईर्ष्या असणारच. मला वाटतं तिला तिच्या आयुष्यात फारशा आशा आकांक्षा नव्हत्याच कधी. तिचं एकमेव ध्येय होतं परदेशातला भरपूर कमावणारा नवरा, तिला ऐषारामात ठेवणारा. त्या बदल्यात ती त्याला हवं ते हवं तेव्हा सुख देणार. आपल्याला आयुष्यात काय हवंय, कुठे जायचं आहे, काय करायचं आहे याबद्दल तिची तिला स्पष्टता नाही. सगळं संभ्रमाचे धुके. डॅड कॉन्फरन्सला गेला की कधी तिला घेऊन जातो. तो आपल्या कामात बिझी, ही भटकायला खरेदी करायला मोकळी. इकडे अमेरिकेत वीस वर्षे राहून तेवढं धैर्य कमावलं आहे तिने. त्यामुळे कुणी बरोबर असावंच हा तिचा आग्रह नसतो. तो असला काय नसला काय तिला काही फरक पडत नाही. ती स्वतंत्र असते आपल्या विश्वात. मॉमने माझ्या बाबतीत दाखवलेला अविश्वास चुकीचा होता हे लवकरच एका घटनेने सिद्ध झालं. मी कॉलेजच्या शेवटच्या वर्षाला होते. कोर्स वर्क संपत आलं होतं. एक प्रोजेक्ट करायचा होता. त्यावर आधारित प्रबंध लिहायचा होता. त्यात मी व्यस्त होते. कॅम्पसमध्ये त्या काळात बऱ्याच ओळखी झालेल्या, बरेच मित्र मैत्रिणी. इकडच्या वातावरणाप्रमाणे मैत्री संबंधात थोडा मोकळेपणा आलेला. एका विकेंडला माझ्याच हॉस्टेल पार्टनरबरोबर फिरायला गेले होते, त्याच्या कारने. तो मला प्रोजेक्टमध्ये हेल्प करत होता, डेटा गोळा करायला, त्याचं विश्लेषण करायला. मला किचकट स्टॅटिस्टिक्स कळत नव्हतं. डॅड जवळ असते तर त्यांनी केली असती मदत. हे असे गणिती प्रॉब्लेम ते चटकन सोडवत. दुरून मदत घेणं शक्य नव्हतं. म्हणून मी वर्गातल्या थॉमसला हाताशी धरलं. एकतर त्याला तो प्रॉब्लेम चांगला माहिती होता, समजला होता. आमची मैत्रीही होती बऱ्यापैकी. त्यामुळं त्याने वीकेंड पिकनिकसाठी विचारलं तर मी होकार दिला. इकडच्या सगळ्या डेटिंगचा अर्थ डे अँड नाईट टुगेदर असा नसतो. आपण बरेच चुकीचे ग्रह मनात बाळगून असतो इथल्या मुलामुलींच्या स्वैर स्वच्छंदी वागण्याबद्दल. It was fun day out. त्या दिवशी थॉमसला काय दुर्बुद्धी झाली कुणास ठाऊक. खरं तर तो मला चांगलं ओळखत होता, समजून होता. तिथल्या बीचवर एका मोकळ्या जागी वाळूत बसलो असताना त्याने मला जवळ घेतलं. न कळत त्याआधी न काही बोलणं, न कसलं आव्हान, न काही चालवणं, काहीच नाही. अचानक त्याने मला मिठी मारली अन तो माझा किस घेण्याचा प्रयत्न करू लागला. हलकेच. मी भांबावले. मला हे अनपेक्षित होतं. इकडे सर्व काही चालतं. मर्यादेत राहून काळजी घेऊन साधलेली जवळीक कोणी माइंड करत नाही. हे सारं माहिती असूनही माझ्या प्रकृतीला, स्वभावाला, मर्यादेला ते मान्य नव्हतं. मी जोरात त्याच्या तोंडात मारल्यासारखं करीत त्याला चक्क दूर ढकललं. What nonsense! मी चित्कारले. तो एकदम दूर फेकला गेला. ओशाळला. त्यानं स्वतःला कसंबसं सावरलं. सॉरी म्हणाला. मी असं करायला नको होतं अशी दिलगिरी देखील व्यक्त केली. माफी मागितली. मग माझा मूडच गेला. आमच्यात तो उत्साह, तो आनंद, तो मोकळेपणा नाही राहिला. आम्ही न बोलताच हॉस्टेलवर परतलो. निरोप घेताना थॉमस पुन्हा पुन्हा सॉरी म्हणाला. पण माझं मन सांगत होतं, बूंद से गई वो हौद से नहीं आती. त्यानंतर थॉमस मला टाळायला लागला. तसेही आमचे क्लासेस संपलेच होते. प्रत्येकजण आपापल्या प्रोजेक्टमध्ये, सबमिशनमध्ये व्यस्त होता. आता वाटतं एक चांगला मित्र मी त्या एका घटनेने एका घटक्यात गमावला. कदाचित तो त्या क्षणाचा, क्षणिक भावनेच्या उद्रेकाचा आवेग असेल. किस करण्याचा प्रयत्न म्हणजे प्लेटनिक लव्ह वगैरे म्हणण्याचा भाबडेपणा मी करणार नाही. त्याच्या मैत्रीच्या भावनेतील सडन चेंज, अकस्मात उसळून आलेली जवळीक, स्पर्शाची तीव्र इच्छा याचाही तो तात्पुरता परिणाम असेल. तो काही माझे शरीर मागत नव्हता. शेवटी स्पर्शाचे अर्थ, भावनांचे उद्रेक सापेक्ष असतात. प्रत्येक गोष्टीत लैंगिक भाव शोधणारा फ्राईड मला कधीच पटला नाही. मी पदवीनंतर विद्यापीठ सोडलं. एकमेकांचे मोबाईल, ईमेल माहिती असूनही आम्ही एकमेकांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला नाही. त्यासाठी पुढाकार घेतला नाही. एका छान मैत्रीला तिलांजली दिली असंच म्हणेन. ते योग्य होतं की अयोग्य माहिती नाही. तो जवळ आला असताना माझे त्याला ढकलणे, तोंडावर हाताने प्रहार करणे हे खरंच आवश्यक होतं की नाही मला माहिती नाही. पण एक मात्र खरं, या कृतीने मी मॉमला खोटं ठरवलं. तिच्या त्या पॅकेटची मला गरज नाही हे मी सिद्ध केलं. मी स्वतः स्वतःला सांभाळू शकते, माझी लक्ष्मणरेखा समजू शकते हे सिद्ध केलं. वाक्य जरा उद्धटपणाचे वाटेल, पण शहाणपण वयाने येतच असं नाही. मोठ्यांचे अंदाज देखील चुकतात कधीकधी. शिवाय मोठ्यांना दोष देऊनही प्रश्न सुटत नाही. मी देखील चुकीचंच वागले थॉमसशी. त्याने जशी दिलगिरी व्यक्त केली, क्षमा मागितली, तसं मला का सुचलं नाही त्यावेळी? त्याने किती मदत केली होती मला प्रोजेक्टसाठी. त्यात त्याचा काही स्वार्थ होता असे मला वाटत नाही. त्याला माझ्याकडून फार काही हवं होतं असंही नाही. त्याला एक प्रेमाचा स्पर्श हवा हवासा वाटला त्या एका क्षणी. खरंच एवढा मोठा गुन्हा होता तो की मी मैत्रीची कळी फुलण्याआधीच कुस्करून टाकावी?
नंतर थॉमसचा शोध न घेणे, त्याची क्षमा न मागणे, त्याला विसरून जाणे, हे कसे जस्टिफाय करू मी? मी चुकलेच. थॉमसशी फार वाईट वागले. छान मैत्री होती आमची, मस्त गप्पा व्हायच्या, सूर जुळले होते. थॉमस, मी इथूनच तुझी मनापासून क्षमा मागते. ट्रान्सपोर्टेशनवर विश्वास आहे माझा. कदाचित ही दिलगिरी त्या वेवने पोचेल थॉमसपर्यंत. आबाने ही संधी दिली, त्यामुळे मनात इतके दिवस साचलेले मळभ दूर झाले. त्याबद्दल खरंच thanks Aba. You are simply great for this wonderful idea of confession. आयुष्यात खूप काही येतं जातं, पण त्यातलं टिकतं फार कमी. आपणच कमी पडतो त्यासाठी. आजच्या दोन्ही माफीनाम्यांचं वाचन इथेच संपलं. आता आपण पुन्हा भेटणार आहोत पुढच्या दोन माफीनाम्यांचं वाचन करण्यासाठी. मी वाचत असलेली माफीनामा ही डॉक्टर विजय पांढरीपांडे यांची लघु कादंबरी तुम्हाला आवडते का हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉनही दाबा, ज्यामुळे माझे येणारे नवीन नवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला ऐकायला मिळतील. आता आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते. धन्यवाद.